Good morning everyone. तर आज आम्ही सिंहगड किल्ल्यावरती जात आहोत. सिंहगड हा एक पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक असा किल्ला आहे. पूर्वी सिंहगड हा कोंढाणा या नावाने ओळखला जायचा. तर इकडे खूप जोरात असा पाऊस चालू झालेला आहे. खूप सुंदर असं दृश्य पाहायला भेटत आहे इकडे. I am too excited की वरती कसा व्ह्यू असेल. तरी आज संडे असल्यामुळे फार गर्दी झाली आहे किल्ल्यावरती. हे पहा, फार ट्रॅफिक झालं इकडे. तरी फायनली आम्ही वरती पोहोचलेलो आहोत. हे बघा, सगळीकडे फक्त आणि फक्त धुकं दिसत आहे. हे खूप निसर्गरम्य आणि इतकं सुंदर असं वातावरण आहे इकडं. स्वर्गाहून सुंदर असं हे सिंहगड. तर ढगांची चादर हे आजपर्यंत मी फक्त ऐकलेलं, ते नेमकं प्रत्यक्षात कसं दिसतंय हे आज मी इथं येऊन पाहिलं. तर गडावरती स्पेशल असं झुणका भाकरी देखील भेटतं. तर सिंहगड हा शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी हा किल्ला एका लढाई दरम्यान जिंकला होता. तर या लढाईमध्ये तानाजी मालुसरेंनी हा किल्ला जिंकला, पण त्यांना वीरमरण आलं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी हे वाक्य उच्चारले की गड आला पण सिंह गेला. तर अशा वातावरणामध्ये कांदा भजी आणि चहा म्हणजे सुखच आहे. तर खरंच स्वर्गाहून सुंदर असा सिंहगड, तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.